चर्चेत सहभागी होताना मी एवढेच म्हणेल की महाराष्ट्राच्या
श्री manoj Kayande.
अध्यक्ष महोदय, मी manoj Kayande महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्रींचा जन्म म्हणजेच राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांचा जन्म ज्या ठिकाणी झाला अशा मातृतीर्थ सिंदखेड राजामधून मी विधानसभेमधून या ठिकाणी पोहोचलो.
बागत.
अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावर या ठिकाणी बोलत असताना त्या ठिकाणी अनेक ऐतिहासिक स्थळांचे त्या अभिभाषणामध्ये उल्लेख झाला, परंतु राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेब माहेरघर असलेल्या सिंदखेड राजा विधानसभेमध्ये मध्ययुगीन भारताचा इतिहास शिवकालीन संस्कृतीचे आदिपीठ आहे. शिवसंस्कृतीच्या अप्रतिम उगमस्थानाला म्हणजे सिंदखेड राजाला एक आगळे वेगळे ऐतिहासिक महत्त्व आहे. असे असताना सुद्धा संपूर्ण देशाचे व राज्याचे प्रेरणास्थान असलेल्या या ऐतिहासिक स्थळाचा विकास अद्यापर्यंत कुठेतरी दुर्लक्षित असल्याचं चित्र त्या ठिकाणी आहे. या स्थळाचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता माननीय अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुधारित विकास आराखडा संदर्भात नऊ एक चोवीस रोजी बैठक झाली होती. त्यांच्या सूचनेनुसार दोनशे तेहतीस पॉईंट तेहतीस कोटीचा प्रस्ताव शासनास मंजुरीसाठी पाठवलेला आहे, परंतु अद्यापहीपर्यंत विकास निधी मिळाला नाही. तो लवकरात मिळावा अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय. त्यामध्ये अध्यक्ष महोदय, तो निधी त्या ठिकाणी अपुरा पडतो. अनेक विकास कामं त्या ठिकाणी करायची आहेत, अनेक प्रश्न त्या ठिकाणचे आहेत, त्यासाठी आपण त्याला निधीला वाढवून एक पाचशे कोटीचा निधी आमच्या सिंदखेड राजा विकास आराखड्याला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळं माझी विनंती अध्यक्ष महोदय, एक मिनिट मला बोलू द्या, महत्त्वाचे मुद्दे राहिलेत अध्यक्ष महोदय, तर आपण तेवढी विनंती आमची मान्य करावी अशी मी सभागृहाला विनंती करतो अध्यक्ष महोदय. अनेक मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. Buldhana जिल्ह्यातील हजारो शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत अध्यक्ष महोदय. आपणही Buldhana जिल्ह्यातील आहात, आपणही जाणता अध्यक्ष महोदय. इन्शुरन्स कंपनी सर्वे सुद्धा झाले, पीक विमा शेतकऱ्यांना मिळत नसल्याने शेत शासनाप्रती रोष त्या ठिकाणी होऊ नये या का निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय की लवकरच आपण सर्व विमा त्या ठिकाणी मिळेल. तर सभागृहाला माझी विनंती आहे, पीक विमा असेल, गारपीट असेल, नुकसान भरपाईचे सगळे पैसे असतील त्या ठिकाणी लवकरात लवकर जनतेला त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळाले तर निश्चितच एक वचनपूर्ती जे आपण म्हणतो ती त्या पद्धतीनं होईल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांनी शासनाच्या निर्देशानुसार ठिबक तुषार संच घेतलेले आहेत.
राज्यपालाच्या अभिभा
चार वर्षापासून त्या शेतकऱ्यांना अनुदान त्या ठिकाणी नाही, तर आपण त्याकडे अभिभाषणाप्रमाणे त्या ठिकाणी लक्ष देऊन अध्यक्ष महोदय त्या सर्व योजनांचे पैसे शासनाच्या खात्यात कसे जातील या संबंधित आपण थोडंसं सभागृहामध्ये तसे आदेश त्या ठिकाणी द्यावेत आणि नक्कीच आमच्या Buldhana जिल्ह्याला, आमच्या मतदारसंघाला त्या ठिकाणी न्याय मिळेल अशी अपेक्षा अध्यक्ष महोदय या निमित्तानं करतो. आपण संधी दिली, आपल्या आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
पहिले घ्यायचं का?
धन्यवाद.